Hey, you all lovely and beautiful people. It's a new day, new start, and the day starts with all you lovely and beautiful people. So, yes, आज आहे न्यू डे आणि आता वाजले आहेत सकाळचे 7. बचना आहे आतमध्ये, आपलं डब्बा बनवत आहे. आज बघूया आज काय डब्याला बनवलं आहे तिने. आणि येस, आज आहे माझा 24 hours duty day, कारण मला 24 आवर्स ड्युटी आहे, कारण मला बॅक टू बॅक ड्युटीज करायला लागत आहेत, कारण आता लवकरच मला सुट्टी घ्यायची आहे. सो येस, त्यासाठी मला आता कंटिन्युअस काम करावं लागतं आहे, कारण टाईम मॅनेजमेंट खूप जरुरी आहे, मॅनेज करावं लागतं सगळं. येस, तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला जर काही असतं, हवं असतं, तर तुम्हाला नक्कीच गोष्टी मॅनेज कराव्या लागतात आणि तेच मी करतो आहे. So yes, life is all about management. आणि येस, प्रत्येक डे हा, take each day as it is last day for you. Yes, so याच नेगेटिव्ह थॉटच्या पॉझिटिव्ह थॉटवर मी आजचं माझं भाषण इथेच एंड करतो. आणि चला, let's go, आपण बघूया काय चाललं आहे बचनाचं खुडबुड खुडबुड. आज काय मला यमी यमी खायला बनवलं आहे. हे ब्युटिफुल, गुड मॉर्निंग.
नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर तुम्हाला व्हिडिओच्या इंट्रोवरनं कळलंच असेल की आजचं पॉडकास्ट कोणावर आहे. तर येस, सुरू करूया मग आजच्या पॉडकास्टला बचनाज ओल्ड एंजलवर. खरंच डोरेमॉनने एकदम सिरियसली घेतलं नाव आपलं डोरेमॉन. खरं गॅजेटच दाखवायला लागली आणि बोलते आता मी तुम्हाला गॅजेट्स दाखवते. आता मला काही गॅजेट्स रिसीव्ह झाले आहेत. हे भगवान, अरे भगवान, हे का रे तू? आणि काय त्याच्यावरती पूर्ण एक व्हिडिओ हिने छापला. हिला काय ते असे सगळं ते ऑर्गनायझर्स मिळाले होते. तर तिने कुठे कुठे काय काय आणि मग कसं ते कपाटात, बापरे, मला असं वाटतं की हिचं घर एक म्युझियम बनणार आहे, गॅजेट म्युझियम. सगळीकडे आता ते किचनमध्ये तर हिने ते एक कपाट बनवूनच घेतलं आहे सगळं स्पेशली हगारोसाठी, हगारोचं. आणि काय तर म्हणे की मला ना आवडतं असं किचन अपग्रेड करायला, दरवेळेला काय ना काय चेंजेस, काय ना काही चेंजेस नाही, फुकट ते मिळतं ना, ते कुठे ठेवायचं, ते परत द्यायची इच्छा होत नाही किंवा ते कोणाला द्यायची पण इच्छा होत नाही, मग ते काय करायचं, म्हणून त्याच्यासाठी ही अजून अजून स्टोरेज बनवत चालली आहे. तसंच त्या घराचं पण होणार आहे आता. इतक्या गोष्टी, इतक्या गोष्टी जमा करते की कुठे आता ठेवणार आहे ते सगळे बेड बीड सगळं एकूण एक भरून झालं. आता त्या कबर्डमध्ये आता डोर्सना वगैरे कुठे काय लावता येते का आणि ॲडिशनल काय काय स्टोरेज आणि काय काय त्याला इनबिल्ट असं काही करता येते का त्याला घुसवते आता. बाबा काय रे बाबा, खरंच हिचं खतरनाकच आहे बाबा, काय खरं नाही हिचं. आणि काय ते हगारोचं काय, हगारोवाल्यांना ना मला आता हगारोवाल्यांनाच रट्टे द्यावेसे वाटतात. काय पागलसारखं काय वाटेल ते काढत चाललेत एकदम. एक गोष्ट कशामध्ये कसं कुठले प्रोडक्ट नाही आहे असं नाही आहे, ह्यांना सगळं ह्यांनीच करायचं आहे, मग बाकीच्यांनी काय करायचं आहे काय? तर आता मेडिकलमध्ये पण घुसले आणि इतकं मेडिकलचं इतकं जर छान आहे तर मग कशाला तिथे मग तिकडे पण जाऊन सगळ्या आयशीला वगैरे मसाजर चेअरवर वगैरे बसवलं आणि हां छान वाटतं इथे, चांगलं वाटतं, तिकडे पण जाऊन नुसतं असं ट्राय करायचं म्हणून बसल्या, थोडंफार असं चौकशी केली आणि नंतर तिथून उठून आपल्या त्यांची खिल्ली उडवत होत्या. मस्त हसतायत ही आणि ती छुट्टी. इतके फुकटे आणि इतके खालच्या लेवलची लोकं आहेत ना हे. गरिबाला कसं उल्लू बनवायचं ते कोणी ह्यांच्याकडनं शिकावं. तिथे गेले त्या जत्रेमध्ये, तिकडे आयशीला आधी बसवलं, मग छुट्टीला बसवलं, मग वहिनींना बसवलं, सगळ्यांना बसवून असं थोडं थोडंसं हे करून चौकशी वगैरे करून घेतलं तर काय नाही. तू कशाला गेली मुळात तिथे चौकशी करायला? हगारो आहे ना तुझा एवढा, हां हगारोने तुला दिलं आहे ना एवढं कुठलं कुठलं ते पेन रिलीवर कुठे कुठे असे चिपकवायचे आणि प्रेशर कमी जास्त करायचं, ते लाव ना तुझ्या घरच्यांना, घरच्यांवर प्रयोग कर ना, दुसऱ्यांना काय सांगते घ्यायला. आली मोठी. त्या बाईने तर हिला कमेंट पण केली होती की तुमचे व्हिडिओज मला फार आवडतात, कारण तुमच्या व्हिडिओमधनं आम्हाला हगारोच्या गॅजेट्सची माहिती मिळते, तर ही सगळी माहिती मिळते म्हणून आम्हाला खूप आवडतं. अरे देवा, कहाँ से आते हैं ये लोग. हे हगारो आणि हिच्या चच्चू आईंच्या मैत्रिणी, त्यांचं तर सेलिब्रेशन आणि त्यांचं बघून तर बाबा असं मला काहीतरी वृद्धाश्रमात किंवा असं कुठल्या तरी वृद्ध लोकांच्या ह्याला गेल्यासारखं वाटतं, काहीतरी प्रोग्रॅमला वगैरे त्यांचे जे ग्रुप्स असतात वगैरे ते जॉईन केल्यासारखं वाटतं. अरे बाबा एक काम कर, तुला एवढंच आहे ना, ते चाचू आईंना वेगळं एक चॅनल ओपन करून दे, ते केपेबल आहेत ते हँडल करायला. तसे पण त्यांना लटके झटके आणि कसं करायचं आणि टाइमपास करायचा, त्या पण अशाच भटकून भटकून इकडे तिकडे नाहीतरी फिरतच असतात. कंटेंट त्या गोळा करूच शकतात, तर त्याचं एक ॲडिशनल इन्कम सोर्स होईल तुमच्या घरात. बघ विचार कर, पण आम्हाला नको पकवूस बाबा. आम्ही कोणाला कोण काय ओळखत नाही काय नाही. आणि त्या मैत्रिणी पण आजकाल जास्तच हे करायला लागल्या आहेत चच्चू आईंना. चच्चू आई आल्या, या शुभांगी ताई, शुभांगी ताई आल्या, आता शुभांगी ताई आता आपल्याला सांगतील, या या welcome Shubhangi ताई, तुमचा आमच्या बड्डेला welcome आहे. असं कोण बोलतं? किती ते स्क्रिप्टेड नौटंकी, हे कुठल्या लेवलची माणसं असतात ना ही. चच्चू आईंचं रेझोल्युशन ऐकलं का? मला म्हणे मला फिट ठेवायचं आहे स्वतःला आणि त्याच्यासाठी मी व्यायाम तर करणारच आहे, सकाळी जॉग करणार आहे, नंतर मी जिमला जाणार आहे. आणि नंतर मग कोणतरी त्यांची नेक्स्ट बाई बोलली की मी हे सगळं म्हणजे स्वतःच्या फिटनेसकडे तर लक्ष देणारच आहे, स्वतःच्या आरोग्याकडे मी पाहणारच आहे, पण त्याचबरोबर मला माझ्या नातवाला चांगलं शिक्षण किंवा त्याच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे आणि त्याची काळजी घ्यायची आहे, ते पण मला एक गोल आहे. तर म्हणते हो, अरे मी तर विसरलीच. <laughs> अरे बापरे, कसं लक्षात राहणार ना. फक्त सगळेजणं स्वतः स्वतःचंच बघ, फक्त दाखवायला we are family, we are one big fat family आणि आम्हाला एकमेकांबद्दल खूप अफेक्शन आहे वगैरे. हे अफेक्शन आहे ना अशा छोट्या छोट्याच गोष्टीतनं दिसतं, ते नॅचरली यावं लागतं. असं दुनियाला दाखवायला तर काय, कोणीही भेटेल, कोणीही दिखावा करेल नाही का, पण जे नॅचरली येतं ना तेच खरं प्रेम. पण ह्यांच्यामध्ये ते नाहीच आहे. ह्यांच्यामध्ये हे सगळे एकत्र ह्याचसाठी आहेत की सगळ्यांचं पर्सनल लेवलवर स्वतंत्र लाईफ आहे. एक अर्थी ते बरंच आहे, पण दुनियाला दिखावा असा करतात की बाबा आमचं सगळं एकत्र असतं, आम्ही सगळे एकमेकांना सांभाळून घेतो, फक्त टाइमपास करायला हे एकत्र असतात. बाकी जे आपण म्हणतो ना असं हार्ट टू हार्ट कनेक्शन, ते बाबा काही नाही आहे, अगदी मिसिंग आहे. नाहीतर ते नॅचरली त्यांच्या तोंडातनं, त्यांच्या वागणुकीतनं बाहेर आलं असतं. यांचं तर मस्त चाललं आहे, आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद फिरे, आनंदी आनंद गडे. आणि फनी तर आहे ना फटकेच खात असणार, काय काय डिमांड करायला लागलं आहे. कॅमेरासमोर बोलून घेतो, नंतर बोलायची हिंमत नाही. कॅमेरासमोर काय होऊ नाही शकत. आणि जो बोला वो बोला, फिर उसके बाद अभी तुम देख लो अभी कैसे करने का क्या करने का. म्हणून विचारताना पण प्रश्न सांभाळून विचारावे. तू विचारलंस ना त्याला की काय बनवू डब्याला, त्यानं सांगितलं. मग लगेच हिचं असं झालं की अरे बापरे, सकाळी सकाळी मला काय काय करायला लावतो. अरे मग तू विचारते कशाला, तुला माहिती आहे ना तुझा प्रिय नवरा कसा आहे तो. नुसतं दुपारी पण एवढी थाळी उडवून आल्यानंतर लगेच संध्याकाळी पण त्याला इच्छा असते काहीतरी चमचमीत. एकतर ह्याचं खाण्याचं, भाई डॉक्टर आहे की कोण आहेस तू, ह्याचं स्वतःच्याच खाण्याचा नाही कंट्रोल ना ताबा. हा फिटनेस हा पण काय ते करत होता ना, डाएटवर वगैरे जाणार होता, डोंबल कसलं काय कुठे काय करताना दिसतोय. ती बायको पण तसलीच आणि हा पण तसलाच. बायकोच्या तर हाताला कसले किती टायर पडतायत तेच काय कळत नाही आहे. एकदम लूज कपडे घातले तरी पण हाताला घड्या पडतात तिच्या, आणि ह्याच्या चेहऱ्याला घड्या पडतायत, मानेला घड्या पडतायत. असं एक झालंय एकदम असं, आता चिकटायचंच बाकी राहिलंय. मला वाटतं चाचू आई यांना टफ देणार आहेत. चाचू आई जोमात आणि फनी बचना कोमात. आणि बचनेची आईचं तर काय विचारूच नका, त्याचं काय अलगच प्रकरण आहे, वेगळंच. तिचं नाव तर मी आता नवीन ठेवलं आहे चिमाकांडी. चिमा कांडीसारखी झालेली चिमा, चिमा कांडी.
आणि आपले कच्चे पक्के शेजारी वैनाबाई आणि दादोजीराव, त्यांचं तर काय विचारायलाच नको. वैनाबाई तर उशी ठेवून बसतात असं पोटावर पोट झाकायला, आणि दादोजीराव तर एकदम गोलू मोलू टोलू टोलू आहेत, डुलू लुलू. ती एक काय काय खायला करून घालत असते की या आमच्याकडे फन्नीला आवडीचं. वा, जरा जास्तच घनिष्ठ संबंध हो रहे हैं कच्चे पक्के शेजारी के. काय खरं नाही बाबा, आता सगळेजण एकसारखेच होणार आहेत वाटतं. एका लाईनी त्यांना उभं केलं ना एकदम मस्त असे क्लासिक एक्झाम्पल ऑफ आज का दिन है, जी लो खा लो पी लो ऐश कर लो फिर हमारे जैसे हो लो, असं मस्त एकदम डोलो डोलो. वहिनींनी तुझ्यासाठी सरप्राईज बनवलंय, चल तुझ्यासाठी सरप्राईज आहे. अरे जिजाजी, जिजाजी आहे तिकडे स्टॉलवर. तुमचं काय रेझोल्युशन आहे? अरे तू येडी आहे का? थोडी येडी आहे हां? त्या मुलीला विचारत असते, तू वेड्यासारखं नाही वागणार ना, तू वेड्यासारखं नाही वागणार ना. अरे ती तर लहान आहे, पण तुझं काय? तू आधी कधी वेड्यासारखं वागायचं बंद करणार ते बघ आधी. हिला कोणीतरी कंट्रोल करा, कशाला पण आपलं उगाचच. अरे काय पावलडबाई आहे का, हसते कशाला उगाचच. आजचा म्हणजे तू मानूनच चालली आजचा दिवस शेवटचा आहे, हसून घेऊया बाबा. मला असं वाटतं हिचं रोज सकाळी उठल्यावरती हाच विचार करत असेल, आजचा दिवस शेवटचा आहे, आज ना मी हसून घेते, नंतर कधी मला हा चान्स मिळेल की नाही माहिती नाही. आणि हिला येऊन जाऊन कुठून पण चान्सच हवा असतो तेच बोलायला. आता जेव्हा मला माहितीच होतं, जेव्हा हिला विचारलं ना तुझं रेझोल्युशन काय आहे, तर मला माहितीच होतं आता ही सुरू होणार त्या वेलकममधल्या बल्लूसारखी. मेरी एक टांग नकली है, मैं हॉकी का बहुत बड़ा प्लेयर था, एक दिन मेरे मुंह से गलती से उदय भाई के लिए कुछ गलत निकल गया तो मजनू भाई ने मेरी दोनों टांगे तोड़ दी. अरे भाई बस कर बस कर, काय तीस तीस घिसी पिटी रेकॉर्ड वाजवते यार. कुठल्याही सिच्युएशनला, कुठल्याही सिच्युएशन घ्या तुम्ही, कशावर पण ती एकच रेकॉर्ड वाजवत बसते. रोज तिच्या व्हिडिओमधला एक पॅच किंवा मोस्टली एंडिंगचा पार्ट ह्याच गोष्टीने एंड होतो की आयुष्य हे एकदाच मिळतं, जसं की आम्ही नेहमीच म्हणतो. So live your each day as your last day. आणि खरंच आपल्याला माहीत नाही आहे काय होणार आहे. आता आपण आता इथे आहोत, आपले खूप प्लॅन्स असतात. आता मला उद्या हे करायचं आहे, परवा ते करायचं आहे, मी इथे जाणार, मी तिथे जाणार, हे सगळ्या गोष्टी आहेत. पण आयुष्य हे कधी काय होईल आपण नाही सांगू शकत. त्यामुळे मला असं वाटतं की आपल्याला प्रत्येक क्षण हा एन्जॉय केला पाहिजे. आपल्याला कोणाबद्दल काहीही ग्रज नाही ठेवलं पाहिजे. हा वाईट आहे, ह्याला मी असं करेन, ह्याला मी तसं करेन, असा आपण लोकांबद्दल विचार नाही केला पाहिजे. कारण आपल्याला माहिती नाही आहे. आपण नेहमी एवढ्या नेगेटिव्हिटीमध्ये जगत राहिलो तर आपण कधी पॉझिटिव्हिटीमध्ये जगणार? आणि आयुष्य हे खूपच सुंदर आहे, ते तुम्हाला एकदा मिळालेलं आहे, उद्या काय होणार आहे तुम्हाला नाही माहीत आहे. त्यामुळे असं काही न करता आपण त्या अशा गोष्टींमध्ये वेळ न घालवता आपण काय छान करता येईल, कुठे फिरता येईल, कुठे भटकता येईल, काय काय मला घेता येईल, आजच्या आज मला खर्च करता येईल, उद्या माझ्याकडे हे पैसे असतील नसतील मला माहीत नाही, आज आहेत ना म्हणून मी ते उडवून घेते. आता मला गॅजेट्स किती मिळतील मला माहीत नाही, तर आज मी गॅजेट्स वापरून घेते जितके पॉसिबल आहेत तितके. म्हणून मी त्याच्यासाठी वेगवेगळे, मला आता लोकं म्हणतात की तू इतकी जागा का करून घेतली आहे, तू सगळीकडे नुसतं गॅजेट्स गॅजेट्स गॅजेट्सच भरून ठेवले आहेत. पण तेच आहे ना की आयुष्य एकदाच आहे. आता मला मिळतं आहे, मला आज मिळतं आहे, तर मी त्याचा का नाही यूज करावा, राईट? म्हणून मी करते. आणि फनीला पण असंच वाटतं, तो पण नेहमी म्हणतो की ठीक आहे, हे बघ आपण एक लाईफ मिळाली आहे तर मी कसं पण करून 24 hours, 48 hours, 72 hours किती वाटेल तितकं मी हे करेन. कारण का तसं पण मला असं करून करूनच माझ्या आयुष्याची वाट लागणार आहे आणि माझ्या हेल्थची पण 12 वाजणार आहेत. तर माझं तर मला काहीच माहिती नाही आहे, कारण मी अजिबातच स्वतःकडे लक्ष देऊ शकत नाही आहे, आराम करू शकत नाही आहे. पण ठीक आहे, कारण आयुष्य हे एकदाच मिळालेलं आहे, तर ठीक आहे. उद्या मला ह्या गोष्टी करता येणार नाहीत माझ्या हेल्थमुळे, मला नाही करता आलं तर, म्हणून मी आज करून घेतो, उद्याचं उद्या बघू, हेल्थ गेली तेल लावत, मला करायलाच पाहिजे, माझ्या बचनासाठी मला करायलाच पाहिजे, असं तो नेहमी म्हणतो. आणि really I am really very lucky to have him. त्याच्यासारखा नवरा मिळणं हे माझं भाग्य आहे. रादर प्रत्येक मुलीचा तो एक प्रिन्स चार्मिंग आहे असं तर फक्त मलाच वाटतं. ॲक्च्युली तो चार्मिंग पण नाही आहे आणि प्रिन्स नाही आहे, प्रिन्सेस आहे. पण ठीक आहे, कारण का आयुष्य हे एकदाच मिळतं आणि आता मला तो मिळाला आहे, त्याला मी मिळाली आहे. तो माझ्यासाठी प्रिन्सेस असला म्हणून काय झालं, मी प्रिन्स आहे, तर आम्ही दोघं एकमेकांना सांभाळून घेतो. असंच तुम्ही पण एकमेकांना सांभाळून घेतलं पाहिजे, जे मिळालं आहे त्याच्यामध्ये ॲडजस्ट केलं पाहिजे. जर तुमचा नवरा प्रिन्सेस असेल तर तुम्ही त्याचा प्रिन्स बनलं पाहिजे, असं मला नेहमी वाटतं आणि असं मी माझ्या मंडळींबरोबर नेहमी त्यांना हेच गोष्ट सांगत असते. सो that's it. मला हेच म्हणायचं आहे की आयुष्य हे एकदाच आहे आणि live your life to the fullest. ते बाजूचे दादोजीराव ते पण कुठली तरी स्टोरी सांगत होते आणि त्यांचं पण असंच होतं की प्रत्येक दिवस असा जगा जसा की तो तुमचा शेवटचा दिवस आहे. तर फनीला लगेच आठवलेलं, फनी मध्ये मध्ये असं बोलत होता पण त्याला कोण बोलायलाच देत नव्हतं, त्याला सगळे दाबत होते आणि फनी परत सैफ अली खान झोनमध्ये आला होता.
हाँ बचना, मगर मैं कब से के मगर वो सुनो तो, लेकिन मैं मगर वो.
फनी, फनी, आवाज बुलंद कर फनी. मला तर वाटतं फनीचं तर काय खरंच नाही आहे. ज्या पद्धतीने त्याच्या ड्युट्या लागल्या आहेत की कोणालाच काय पडलेली नाही आहे. बायको तर बायको, आई पण निचोडून काढते. आईला पण सांभाळून घ्यावं लागतं, कारण मग ह्याला असं पुढचं सेटअप करून द्यायचं आहे ना, पॉलिटिशियन्सना वगैरे भेटून ह्याचं थोडंसं ह्याचं नाव, माझा मुलगा डॉक्टर मुलगा, ह्याचं बघा कुठे काय होतं का, तर ते त्याला लाईमलाईटमध्ये आणण्याचा प्रयत्न करतात. कुठे कोणाच्या पण लग्नाला जातात, ठीक आहे, जातात ते जातात, चला त्यांच्या ओळखीच्यातले त्यांच्या कोण मित्रमंडळींमधले तिथे गेले होते, पण तुम्ही काय त्यांच्या घरचे आहेत का? नवऱ्या मुलाच्या मागे उभी राहिलेली अशी, जसं काय त्याला घेऊन आली, त्याच्या आत्या मामी काकी मावशीच लागते. आणि तो तर मला नवरा मुलगा एकदमच काहीतरी एकदम आता बोलू नये, काय माहिती कोणतरी मोठा प्रस्थाचा का कोणतरी नावाजलेल्या व्यक्तीचं असेल, पण एकदम ते असतात ना, मी फर्स्ट टाईम असं बघितलं, एकदम असं छपरी आणि ॲटिट्यूडमध्ये आणि पंडितलाच असं काहीतरी उलटपुलट बोलणं आणि एकदम असं अरे करो यार जल्दी जल्दी हे करा, मला काही मतलब नाही आहे, एकदाचं लग्न लावा आणि मला जाऊ दे, असा टाईपचं त्याला उतावळा नवरा आणि असा विचित्र काहीतरी फुल ऑन असा लग्नाला आलेला झिंगाट वाटत होता मला. काय आणि त्याला शूट केलं होतं आणि काय तिचा उद्धटपणा आणि कसा बोलत होता तो. कुठल्या कुठल्या लोकांबरोबर उठतात बसतात यांचं यांनाच माहिती बाबा. आणि असं कोण बोलतं कोणाच्या लग्नाला गेल्यावरती की thank you, तुमच्या लग्नाला येऊन बरं वाटलं, असं कोण बोलतं रे? फनी ए येड्या, काय तू काय बोलायचं, कुठे बोलायचं, काय तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल आभार किंवा छान वाटलं तुम्हाला भेटून, इथपर्यंत ठीक आहे. पण जनरली लग्नाला आपण जेव्हा कोणाच्या जातो तेव्हा ते लोक जे होस्ट असतात ते म्हणतात की वेळात वेळ काढून आल्याबद्दल धन्यवाद, आमच्या मुलाच्या नातवाच्या कोणाच्या पण लग्नाला भाच्याच्या आल्याबद्दल thank you, खूप बरं वाटलं तुम्ही आलात. त्यांनी म्हणायचं असतं तर हाच म्हणतोय की तुम्ही तुमच्या लग्नाला येऊन आम्हाला बरं वाटलं. अरे भाई, अरे मारो यार इसको, मारो इसको, भगा दे इसको येडे को, हट. आणि मी बोलले ना मंडळी, हिला ना नुसतं चान्सच पाहिजे. कुठली घटना घडली की त्याच्यावरती आपलं तेच तेच रेकॉर्ड घिसीपिटी वाजवत राहायची. आता ते बोट ॲक्सिडेंट झाला, ती क्रॅश झालं आणि ते झालं, ते दुर्दैवी झालं, पण त्याच्यावर या बाईने 15 मिनटं स्वतःचंच प्रवचन चाललेलं. आणि जे काही तू बोलतेस ना गं की असं नाही केलं पाहिजे, तसं नाही, आता आपल्याला एवढे लोकं काय काय म्हणतात पण मी इग्नोर करते, आपण त्यांच्यामध्ये वेळ घालवला तर आपली प्रगती खुंटते वगैरे, हे ते सगळं जे काही बकवास करतेस ना, ते फक्त बोलायचेच बच्चन आहेत तुझे.
हां, नवीन नवीन ID करणं काय तुमचं काय थांबतच नाही आहे. काल पण मला कमेंट आल्या होत्या की तो बोलतो तो बोलतो, तू कशाला बोलते, तुझं हे बघ, आपण आपलं समोरचा जसा वागतो तसं आपणच वागलं पाहिजे असं काही जरुरी नाही आहे. आपण पण बोललो मग त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक वगैरे, हे सगळे बच्चन आहे ना स्वतःकडेच ठेवायचे, समजलं का दीडशाणे. एवढं आहे ना तर घरच्यांना सुधरव तुझ्या, काय काय बोलत असतात ते. आणि तूच आहेस ती, काय कमीची नाही आहेस. काय विचार नाही करत, काय नाही काय नाही, सगळे IDवरनं कमेंट वगैरे करणारी कोण काय करतं ना सगळं समजतं मला. आणि दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, कधी पण आहे ना माणसाने जे आहे ते तोंडावर बोलावं, ते जास्त चांगलं असतं. आडून आडून किडे करणं ना हे जास्त घातक असतं आणि जास्त येते, त्याच्यामुळे ना ते करू नका. जे आहे ते स्पष्ट बोला, नाही आवडलं नाही आवडलं, नाही पटलं नाही पटलं. पण हे असले काहीतरी फालतू धंदे करायचे आणि मग मागून दुसरंच आणि समोरून दुसरंच दाखवायचं की आम्ही किती चांगले, आम्ही किती असो, आम्ही किती तसो. तुझी, त्या ढब्याची आणि त्या फुगीची सगळ्यांची असलियत आहे ना सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे ना शहाणपणा स्वतःकडेच ठेवायचा. आणि जे कोणी मला असे कमेंट करतात ना फालतूचे की त्याला असं का बोलली तसं का बोलली आणि हे खूप पर्सनल आहे, तर let me tell you all की पर्सनल तो पहिले गेला होता, मी नाही. हां, मी जे दिसतं त्याच्यावरच बोलते, पण जे गोष्टी दिसत नाहीत त्याच्यावरती त्यांना बोलायचा हक्क कोणी दिला आणि काही फालतू वायफळ काही बेसलेस गोष्टी बोलण्याचा. आणि तुम्हाला जर असं वाटतं ना की हां असं नाही, आपण त्यांच्या पायरीवर नाही उतरलं पाहिजे आणि आपण चांगलंच वागलं पाहिजे, आपण इग्नोर केलं पाहिजे, तर तुम्ही करा, माझ्याच्याने नाही होणार. माझी एक लिमिट आहे, ती लिमिट कोणी क्रॉस केली ना तर मग मी त्याचे 12 वाजवते. मग I don't care. तुमच्या कंटेंटवर मी बोलते ना, माझ्या कंटेंटवर तुम्ही बोला, फुल अधिकार आहे, फुल अधिकार. पण त्या व्यतिरिक्त माझ्या पर्सनल लाईफबद्दल जी गोष्ट नाही आहे सोशल मीडियावर त्याच्यावर बोलण्याचा हक्क मी कोणालाच दिलेला नाही आहे. कान उघडून ऐक बचने. काय मी पहिल्यांदाच केलं, मी हे पहिल्यांदाच केलं, किती दिवसापासनं ते नेल्स करून बसली आहे आणि दरवेळेला ते आजकाल जरा जास्तच दाखवायला लागले आहे. बोलताना एकदम सगळ्यांना आजकाल त्या फॉर्म्युला बळबळकरचे झटके आले आहेत, हातवारे करायचे. काय तुम्ही काय समजता की तुम्हाला काय डेफन म्यूट ऐकतायत का तिकडे? जास्तच तुमचे हात असे वळवळायला लागलेत आणि जास्तच हातवारे करायला लागलेत आजकाल. कारण आजकाल ह्यांना कुठेतरी गवसलं आहे, कोणतरी घावलं आहे जे ह्यांचे नेल्स करून देणार, तर त्याच्यामुळे ते नेल्स करून बसलेले असतात. आणि आम्ही ना फर्स्ट टाईमच करते, मी फर्स्ट टाईमच असं केलं आणि मी केसाचं ते हगारो 10 वेळा वापरते, तर कशाला गेली का केसाचं करायला? लोकांना हगारोचं सांगते आणि स्वतः जाते सलूनमध्ये.
वा रे वा शाणी. आणि छुट्टी ताईच्या का नाही जात एवढी घरात तुझी पार्लरवाली आहे तर? हिला कुठे जेव्हा कोण फुकट मिळत नाही तर छुट्टी ताई आठवते, नाही तर जाते इकडे तिकडे फुकटी कुठली. आणि त्या पार्लरवालीला पण हिचो जरा स्वतःसाठी हे करायचं, जरा स्वतःसाठी वेळ काढत जा वगैरे. अरे तिच्याकडे वेळच वेळ आहे. इतकी भटकी औरत तुम्ही कधी बघितली आहे का? कोणच नसेल हिच्या एवढं. सकाळ सकाळ आटपते, काहीतरी देते, आटपते आणि आपटते त्या फणीला, एकदाचं पाठवते त्याला आणि दिवसभर मोकाट सुटलेली असते. काय ते फ्रॉक आणि काय ते कपडे घालते, कुठून आणते एक एक अँटिक कपडे शोधून काय माहिती. रस्ते का माल सस्ते में तो इतका सस्ता असतो, इतका सस्ता असतो की एकाच वॉशमध्ये पूर्ण जात असेल, इतकं खराब क्वालिटीचे कपडे असतात हिचे. आणि ते चूक बॅगचं प्रमोशन करते. ती चूक बॅग पण काय हिच्या खिशातनं काय जात नाही, ते हिला सांगतात, फ्रीमध्ये देतात आणि हिचं आपलं पैसे पण मिळतात त्यांच्याकडनं आणि गिव अवेचं गिव अवे पण होतं आहे आणि लोकं पण येडा बनतायत. लोकं ज्या दिवशी चूक बॅगचं प्रमोशन असेल ना त्या दिवशी बाप रे बाप पूर्ण कमेंट बॉक्स, लोकांना हिच्या कंटेंटशी काही घेणं देणं नसतं. ते आपले गिव अवेसाठी असे <laughs> गाव बसाने के भिकारी आ जाते. तसं चुक बॅग का अनाउन्समेंट हुआ नहीं की आ जाते, जमा हो जाते. आणि बाई तू ना कुठल्याही खाण्याच्या गोष्टीचं, जेवणाचं ते काही टिप्स वगैरे नको शेअर करू बाबा. तुझं नॉलेज तुझ्याजवळ ठेव, तुझ्या घरच्यांना आवडतं, तू धन्य आहेस, तू काय ते बनवतेस सगळं काय काय वेगवेगळ्या गोष्टी गॅजेट्स वापरून. म्हणजे खरंच त्या दिवशी तर एका तासात जेवण, can you believe की वाल ह्या बाईने एका तासात एवढे बाउलभर वाल सोलले, त्याचं सगळं बनवून, त्याच्याबरोबर 3-4 भाज्या बनवून, चपाती, स्वीट डिश सगळं बनवून झालं. वाल सोलायलाच आपला इथे अर्धा तास जातो, उभ्या उभ्या सोलते ते सुद्धा, असं पण नाही की कुठे बसेल वगैरे, कसं पॉसिबल आहे. आणि दुसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जेव्हा ही बिहाइंड the scene आपल्याला दाखवत होती त्या ह्याचं कसं करते ती, शूट करते सकाळ सकाळ, तर हिचं बिहाइंड the scene कोण शूट करत होतं? म्हणजे ते शूट करायला पण ही फनीला उठवते का 5 वाजता? अरे डब्बा चाहिए तो उठना पड़ेगा, ये शूट करके देना पड़ेगा, अगर तू शूट नहीं करेगा तो डब्बा नहीं मिलेगा, चल भाग इधर से, असंच बोलत असेल वाटतं. तर त्या दिवशी सांगत होती की हा कांदा लसूण मसाला आहे आणि हा मसाला तुम्ही असं नुसतं असं बटाटी असतात ना त्या बटाटीवर टाकला ना तरी पण इतका छान लागतो ना, नाहीतर इथे ना वडापाव बरोबर पण देतात आमच्या मुंबईमध्ये. तुमच्या मुंबईमध्ये? कुठची मुंबई बाई तुझी? हां, तुमच्या इथे देत असतील. अरे कांदा लसूण मसाला is a proper मसाला, जो घरगुती मसाला लोक जेवणात वापरतात त्याला.
तू तर काय त्याला वडापावची चटणीच बनवून टाकलं. आई तू ना तुझं ज्ञान आहे ना तुझ्याजवळच ठेव, तुझ्या डोक्यात बटाटी भरली ना तेवढी बस झाली, त्या बटाटींचा प्रसार अजून नको करूस. आणि काय ते भांडण, मला तर माहितीच होतं ह्याच्यामध्ये कसला दम आहे भांडण करण्याचा, कसला भांडण करतोय तिच्याशी. याच्याशी भांडण करेल तर अंधारात तर काय दिसत तर नाहीच, तो दिवसा दिसायचा पण बंद होईल. रातांधळी पण आहेच ही त्याच्यासाठी, पण ही दिवसांधळी पण होईल त्याच्यामुळे तो तर काय पंगे घेणारच नाही. मला तर माहितीच होतं आतमध्ये काहीतरी फालतूगिरी असणार आणि तेच निघालो. काय तर म्हणे मला ना असं वाटत होतं की लिटरली म्हणजे like everywhere so dark, everywhere मला असं डार्क वाटत होतं खरंच. म्हणजे मला अरे डार्कच वाटणार ना ते तर समजे, ते तर आम्हाला तेव्हाच कळलं की when funny is around तुझ्यासाठी सगळी दुनिया डार्कच होऊन जाते, तर दिसेनासाच होतो तो. समज रे मंडळी, समज रे हो. कशावरनं भांडणं तर बाबा की फनीला जायचं आहे, जर तो तयार आहे एवढं वेळात वेळ काढून टाईम मॅनेज करून, तर हिला काय, ही मोठी काळजी घेणारी तिची त्याची सॉरी <laughs> कन्सर्न आहे हिला खूप मोठं की त्याचं कसं होणार, मग तो कसा झोपणार, मग कसा उठणार, म्हणजे झोपेतून कसा उठणार, सकाळी कसं उठणार, जागा कसा होणार, अरे उठणार उठणार म्हणजे जागा कसा होणार, झोपी गेलेला जागा होणार कसा, तर त्याचं तिला फार मोठं टेन्शन होतं. मग तो म्हणाला नाही मला जायचंच आहे, आपण जाऊया ना प्लीज. मग ही म्हणाली ओके, पण मग तू येताना जाताना कंप्लीट आराम करायचा, मीच गाडी चालवणार. सो स्वीट ना मंडळी, किती गोड गोड भांडण ना. तुमचं होतात का अशी गोड गोड भांडणं? तर मला कमेंटमध्ये सांगा. अरे हॅट, कसला फनी, कसला डॉक्टर, डॉक्टरच्या नावाला धब्बा आहे नुसता नुसता हा दिसावा तिला कुठेतरी रात्रीच्या अंधारात काहीतरी तरी उजाला व्हावा म्हणून बिचारा धडपडतो अक्षरशः, काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो की चल बाई तुला बाहेर नेतो, फिरवतो, सगळं करतो, पण बघ मला जरा दिसू दे, मी दिसतोय का कुठे तुझ्या आयुष्यामध्ये थोडासा कुठेतरी आशेचा किरण आहे का माझ्यासाठी? शी याक, अशी भांडणं कोण करतं? हे काय भांडण म्हणण्यापेक्षा तर मला तर असं वाटतं की असं वागतं आधी कोण. This is so fake. आणि खरंच म्हणजे इतकं हे लोकं पूर्ण आयुष्य ह्यांचं स्क्रिप्ट आणि लोकांना दाखवण्यासाठी आहे ना की ह्यांच्या रिअल आयुष्यामध्ये मला अजिबात असं वाटत नाही की काही फन असेल किंवा काही अट्रॅक्शन लेफ्ट. हॉरिबल हॉरिबल आहे ते लोकं. यावरून एक फन फॅक्ट आठवला म्हणून सांगते. तिची फर्स्ट लाईन ऐकली तुम्ही? फनी मला म्हणाला आपण जाऊया का आज, आपण उद्या मला वेळ नाही आहे तर आजच जाऊया का? मग मी त्याला म्हणाली की वेडा आहेस का? बास, वेडा आहेस का इतकं बोलल्यावरती बाकी सगळं कन्सन फन्सन ठन्सन सगळं बाजूला राहिलं असतं आणि त्याच एका शब्दावरनं घमासान झालं असतं.
कॅज्युअल नाही हा bro, we are not that casual. मुळातच हा पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह पॉझिटिव्हिटीच्या नावाखाली आज आपला शेवटचा दिवस आहे असं पकडून दिवसाची सुरुवात करणं, it is itself so much negative. Don't you think so? तुमचं मत मला कॉमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि ह्याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. I hope तुम्हाला आवडलं असेल. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. संध्याकाळी आपल्याला भेटायचं आहे कम्युनिटीवर अंताक्षरी खेळायला, गाण्याच्या भेंड्या खेळायला, as per Indian standard time 8 to 9 PM. So see you all then. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye, मसलामा.